त्याला 500चा इनाम आहे. सुटला गड क्रमांक 44 सुटला आणि 44 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? एक बाद झाला. पळतायत एकूण 8 जण, त्यातला एक बाद झाला, 7 जण नशीब आजमावतायत. सुंदर अशी लढत पाहायला मिळते, अतिशय सुंदर. गट क्रमांक 44चा निकाल, 44चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी शिवम नितीन पवार आणि निखिल भैया घोरपडे यांचा घरचा साज, ढवळकरांचा साज सेमीला पात्र. सुंदर गाडी पळवली रंगानं, गाडी सेमीला पात्र.
गट क्रमांक 43 जो पेंडिंग निकाल होतो तो निकाल या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि दोन गाड्यांना सामना निकाल दिला. गट क्रमांक 43चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न चिक्या ग्रुप शिपाई वस्ती खुडूस आणि तास क्रमांक 4 मधून धावली गाडी रणजित शेठ मस्के बीड सर्जा राजा प्रेमी गोरेगाव पारगाव या दोन्ही बैलगाड्यांना निकाल दिलेला आहे. दोन्ही बैलगाडी मालकाचं चालकांचं हार्दिक अभिनंदन.
घ्या 45 लावून घ्या.